लक्ष द्या, दिवसेंदिवस लोकांची आणि ट्रॅफिकची गर्दी वाढूनच राहिली.
नमस्कार, गावाकडच्याबातम्या घेऊन आज आपण आलो yavatmal जिल्ह्यातील kalamb शहरात. सर्वीकडे दिवसेंदिवस लोकसंख्येचं प्रमाण वाढत असतानाच आणि सर्वीकडे रस्त्याची जाळी विणत असतानाच kalamb शहरातील भर मार्केटमधील हा रस्ता अजूनही लहान का बरं? नाही, नेमका हा रस्ता सँक्शन झाला आहे पण अजूनही काम सुरू का बरं झालं नाहीये? प्रश्न विचारतायत शहरातील नागरिक गडकरी साहेबांना आणि सरकारला, आणि हो आमच्याकडले मंत्री महोदयांना सुद्धा. तेव्हा तुमची एवढीच विनंती आहे की
kalamb शहरात प्रवेश करणारे आणि मुख्य रस्ता करा दोन पदरी आणि मोठा.
म्हणजे दिवसेंदिवस जे लोक आज प्रवास करतात तालुक्याच्या ठिकाणी त्यांना आणखी होत आहे त्रास किंवा आणखी अपघाताच्या होऊ शकतात समस्या वाढू शकतात. की लवकरात लवकर या रस्त्याचं काम चालू करण्यात यावं. आणि तुम्हाला जर पटत असेल हा मुद्दा तर जास्तीत जास्त व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, पाठवा सरकारपर्यंत. धन्यवाद.